तर बघा काय बातमी आहे. सातवा वेतन आयोग शिफारसी अंतर्गत महागाई भत्ता वाढीची वाट पाहणाऱ्या केंद्र सरकारच्या कर्मचारी निवृत्तीवेतनधारकांना आणखी काही प्रतीक्षा करावी लागू शकते. साधारणतः ही प्रतीक्षा हरियाणा विधानसभा निवडणूक 2024 पूर्ण होईपर्यंत करावी लागू शकते, जी 5 ऑक्टोबर रोजी होणार आहे. केंद्र सरकारकडून महागाई भत्ता वाढीची घोषणा दिवाळीच्या 1 किंवा 2 आठवड्यापूर्वी ही घोषणा केली जाते. निवडणुकीच्या वेळापत्रकामुळे ही घोषणा सप्टेंबरच्या अखेरीस केली जाऊ शकते. केंद्राने ही घोषणा केली तर 1 कोटीहून अधिक कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांना DA किंवा महागाई वाढीचा 4%पर्यंतचा फायदा होऊ शकतो. सातव्या वेतन आयोगाच्या अंतर्गत DA थकबाकी. अपेक्षित DA वाढी व्यतिरिक्त केंद्र सरकारी कर्मचारी देखील DA थकबाकीच्या बातमीची प्रतीक्षा करत आहेत. जर ही घोषणा सप्टेंबरच्या अखेरीस झाली तर कर्मचारी निवृत्तीवेतनधारकांना ऑक्टोबरमध्ये वेतन किंवा निवृत्तीवेतनात वाढ होण्याची अपेक्षा असू शकते, ज्यात जुलै ते सप्टेंबर कालावधीत थकबाकीची समाविष्ट आहे. अहवालात असे दिसून आले की सरासरी 3 ते 4% वाढीची मान्यता देण्याची शक्यता आहे. त्यामुळे सणाच्या हंगामापूर्वी कमाईवर लक्षणीय परिणाम होईल. केंद्र सरकार वर्षातून दोनदा साधारणपणे जानेवारी आणि जुलैमध्ये DA आणि महागाई भत्त्यात दरात सुधारणा करते. तथापि मार्च आणि ऑक्टोबरच्या सुरुवातीला घोषणा केल्या जातात. कर्मचारी निवृत्तीवेतनधारकांना पाठिंबा देण्यासाठी महागाई समायोजित केली जाते. महागाई भत्ता भारतातील सरकारी कर्मचारी, सार्वजनिक क्षेत्रातील कर्मचारी आणि पेन्शनधारकांना <laughs> दिला जाणारा राहणीमान समायोजन भत्ता आहे, ज्याच्या कमाईवर महागाईचा प्रभाव कमी करण्यासाठी ही प्रणाली तयार करण्यात आली आहे. DAबद्दल येथे काही प्रमुख मुद्दे आहेत. DA कर्मचाऱ्यांच्या त्यांच्या मूळ पगारापेक्षा अतिरिक्त रक्कम देऊन महागाईच्या वाढत्या जीवनमानाच्या खर्चाचे व्यवस्थापन करण्यात मदत करते. हे मूळ पगाराच्या टक्केवारीच्या रूपात मोजले जाते आणि ग्राहक किंमत निर्देशांक CPI 2मधील बदलावर आधारित वेळोवेळी समायोजित केली जाते. DAचे दोन प्रकार आहेत. एक रोजगाराच्या अटीनुसार दिलेला आणि दुसरा रोजगाराच्या अटीनुसार नाही. सरकार सामान्यतः वर्षातून दोनदा जानेवारी आणि जुलैमध्ये DA सुधारणा करते. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.